आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. नांदेड येथून अयोध्येसाठी विमान सुरू करा, स्थानिक नांदेडकरांची मागणी राज्य सभासद अशोक चव्हाण पूर्ण करणार का? नांदेड मागील अनेक वर्षापासून येथील बंद पडलेली विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होत आहे. दिनांक तेवीस मार्चपासून नांदेड ते पुणे ही विमानसेवा सुरू होणार असून नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांकडून अयोध्या धाम विमानसेवा सुरू करा अशी मागणी नवीन राज्यसभा सदस्य अशोक चव्हाण पूर्ण करणार का? तसेच नांदेड पुणे साठी सुरू होणारे विमानचा वेळ व दिन सोमवार, मंगळवार, बुधवार, शनिवार आणि रविवार या दिवशी नांदेड पुणे विमानसेवा असणार. मागील तीन वर्षापासून नांदेडची विमानसेवा बंद होती, त्यामुळे नांदेडकरांसह देश विदेशातील शीख भाविकांनी दर्शनासाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. तसेच मुंबई, पुणे, हैदराबाद, श्रीनगर, दिल्ली अशी कोणतीच सेवा नसल्याने सर्वांनाच मोठा त्रास होत आहे. सचखंड गुरुद्वारा बोर्डाच्या वतीने विमान प्राधिकरण व केंद्र सरकारकडे सतत पाठपुरावा आणि पत्रव्यवहार करण्यात येत आहे. गुरुद्वाराला येणाऱ्या भाविकांची मुख्य मागणी लक्षात घेता बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सतबीर सिंग यांनी स्वतः यात लक्ष घालून केंद्रीय उड्डयन मंत्री आणि संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा केली. यात केंद्र सरकारने मार्चमध्ये श्री हुजूर साहेब नांदेडसाठी विमानसेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले होते. आता अखेर ही सेवा तेवीस मार्च पासून ही विमानसेवा सुरू होत आहे. स्टार एअरलाइन्स कंपनीचे नांदेड पुणे हे विमान सायंकाळी चार वाजून चाळीस मिनिटाला नांदेड विमानतळावरून उड्डाण करत पुणे विमानतळावर पाच वाजून तीस मिनिटाला पोहोचणार आहे. एकशे पंच्याहत्तर आसन क्षमता असलेले हे विमान सोमवार, मंगळवार, बुधवार, शनिवार आणि रविवार असे आठवड्यातील पाच दिवस धावणार आहे. तसेच पुणे येथून नांदेडसाठी सायंकाळी सहा वाजता उड्डाण करत सहा वाजून पन्नास मिनिटाला येथील श्री गुरु गोविंद सिंग विमानतळावर येणार आहे. K1 news Maharashtra बाबा राज के साथ जिंतूर प्रतिनिधी मोइन कादरी.